नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, मी हरीश राठोड एक जनसेवक म्हणून काम करत असतो. गोरगरिबांचा हितासाठी, हक्कासाठी लढत असतो. मी हरीश राठोड आज पूर्ण बंजारा समाजाच्या वतीनं व पूर्ण धर्माच्या जातीच्या वतीनं आज या उदयसिंग राजपूत ठाकरे गटाचा उमेदवार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा, याचा मी जाहीर निषेध करतो आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. कारण की हा नागत्य बनवटीचा जो भ्रष्टाचार आहे, हा भ्रष्टाचार पूर्ण सोयगाव तालुका आणि कन्नड तालुक्यामध्ये झालेला आहे. बघू शकता, गाडी कोणत्या किती वळणानं चालते, तर तसाच वळणाने आमची एक लाडकी बहीण रामपुरा तांड्यावरची, आमची रामपुरा तांड्याची बहीण ही अशीच गाडीवर बसलेली होती. गड्ड्यामुळं त्याचं गाडीवरनं ती पडली, ह्या दचक्यामुळं, या खड्ड्यामुळं, आणि ती आयसराखाली येऊन त्याचा जीव गेला. तर याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही उदयसिंग राजपूत आमदाराचा ऑफिसला गेलो. तर ते ऑफिसला गेल्यानंतर त्यांनी आमच्या ऑफिसवर का गेले म्हणून, आमच्या पंपावर का गेले म्हणून त्यांनी आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले की 70,000 रुपये चोरी केले म्हणे. आता साहेब, तुम्हीच म्हणा माझे गोरगरीब मित्रांनो, की आमची बहीण लाडकी ही रस्त्यावर पडलेली असून आम्ही त्याचा पेट्रोल पंपवरती पैसे चोरायला जाऊ का? याचा जाहीर निषेध पूर्ण महाराष्ट्र भरून बंजारा समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. तर आपण बी कोणत्याही जातीभेद न बघता या हरामखोराच्या विरोधामध्ये आपण ह्या लढा लढूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय सेवालाल, जय भीम.